जालन्यातील खरपुडी येथील सिडको प्रकल्पाच्या चौकशीचे आदेश मुख्यमंत्री सचिवालयानं काढले. खरपुडी येथील सिडको प्रकल्पाच्या चौकशीचे आदेश. खरपुडी सिडको प्रकल्पात भूमाफियांनी सिडकोची आर्थिक फसवणूक केल्याची माजी आमदार संतोष सांबरे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली होती तक्रार. सिडको प्रकल्पाच्या चौकशीचे आदेश निघाल्यानंतर खरपुडी येथील शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया. 900 कोटींचा सिडको प्रकल्प चौकशीच्या फेऱ्यात. आज दिनांक 20 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्यातील खरपुडी येथील 900 कोटींच्या सिडको प्रकल्पाची भूसंपादन प्रक्रिया सुरू असताना हा प्रकल्प वादाच्या भोवऱ्यात सापडलाय. कारण भूमाफियांनी या प्रकल्पात अधिकाऱ्यांसोबत संगनमत करून अपरिहार्य व्यवहार्य केल्याची तक्रार ठाकरे गटाचे माजी आमदार संतोष सांबरे यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली. त्यानुसार या प्रकल्पाच्या चौकशीचे आदेश मुख्यमंत्री सचिवालयानं दिला असून या प्रकल्पाला तातडीनं स्थगिती देऊन भूसंपादनाची प्रक्रिया तात्पुरता थांबवण्याचा आदेश मुख्यमंत्री सचिवालयानं दिले आहेत. त्यामुळे सिडको प्रकल्पात जमिनी गेलेल्या शेतकऱ्यांनी यावर नाराजी व्यक्त करत लवकरात लवकर भूसंपादनाची प्रक्रिया सुरू करावी अशी मागणी केली.
जालन्यातील खरपुडी येथील सिडको प्रकल्पातील 900 कोटीचा प्रकल्पावर आता शिवसेना आणि भाजप याच्यामध्ये दुमलेले आहे. मात्र आपण ज्या ठिकाणी सिडको प्रकल्प होणार होता त्या ठिकाणी आपण उभा आहोत. आपण बघू शकतात की या ठिकाणी देखील सिडको प्रकल्प या ठिकाणी होणार आहे. मात्र ठाकरे गटाचे माजी आमदार संतोष सांबरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना एक निवेदन सादर केलं होतं. त्या निवेदनाची दखल घेत देखील चौकशीचे आदेश दिले होते. मात्र आपल्यासोबत काही शेतकरी देखील आहे. मला सांगा सचिवालयाने मुख्य सचिवालयाने चौकशी आदेश दिलेले आहे, तुम्हाला काय वाटतं याच्यात?
याच्यात काय वाटायचं, आमचं नुकसान याच्यामध्ये, शेतकऱ्याचं नुकसान आहे. आता आमच्या जमीन पडीत पडल्या, सर्व जमीन पडीत आहे. 19 पासून हा प्रकल्प मंजूर आहे. 19 पासून शेतकऱ्याची जमीन पडीत आहे. मग आमचं नुकसान याच्यामध्ये आता जे झालं ते झालं झालं ते.
तुम्हाला वाटतं की याच्यात भ्रष्टाचार झालाय म्हणून?
भ्रष्टाचार काय झाला? कुठे झाला भ्रष्टाचार? हे आमच्या जमिनी येलोचे आमचे त्या रेट पर पैसे आले, त्यांना भेटले. आमच्या रस्ते करून घ्यावा, लवकर मोकळं करावं. सगळ्या लोकांनी आम्ही संमती दिलेले आहे. आम्हाला येलो प्रमाणे सगळ्याला संमती पैसे देऊन मोकळं करावं याच्यातून यांनी.
मला काय सांगणार की आता मुख्य सचिवालयाने चौकशीचे आदेश दिलेले आहेत, तुम्ही तो लाभार्थी आहात, काय सांगणार त्याच्यामध्ये?
लाभार्थी म्हणजे मूळचं याच्यामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान आहे. दुसरी गोष्ट, जे चौकशीचे आदेश दिले हे तात्काळ रद्द करण्यात यावे व पुढील जे प्रोसिजर आहे सिडकोची खरेदी खताची ती तात्काळ सरकार शासनाने करून घेण्यात यावी.
ते जे भ्रष्टाचार म्हणतात तर भ्रष्टाचार कसा होऊ शकतो? जे रेट दिले दिलं ते रेट एक हिशोबाने रेट दिलेले आहेत. ते काय असे आवाज सव्वा रेट थोडी दिलेले आहेत. हे सांबरे साहेबांनी कसे लावलंय मला ते समजत नाही. म्हणजे सगळे व्यापाऱ्यांचे झाले तर आता रेट एक हिशोबाने त्यांना पैसे भेटले. जेव्हा शेतकऱ्यांना भेटायचे तर त्यांनी चौकशी आदेश लावले, पण शेतकऱ्यांना जमीन असं सोडायचं घेतं.
हीच आमची मागणी आहे.
काय काय मागणी आहे तुमची आता?
आमची एवढं मागणी आहे, फक्त पटकन रस्ता करून घेण्यात यावा.
आमचे 19 जमीन पडीत आहे.
19 पासून आमच्या पडीत जमीन पडलेली आहे.
आमच्या रस्ते करून घ्यावा आणि मोकळं करावं आम्हाला, एवढीच आमची मागणी, बाकी काहीच म्हणणं नाही.
आमच्या राष्ट्राला मोकळं करून घ्यावं आणि कुठलाही भ्रष्टाचार झाला नाही. मात्र जालन्यामध्ये देखील शिवसेना आणि भाजप मध्ये देखील दुमण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. जालन्याहून राहुल मुळे, दिव्यांग वार्तासाठी जालना.